नमस्कार मंडळी, कसे आहात? छान असाल, मस्त असाल, होत की नाही? आणि रक्षाबंधन आहे, श्रावण महिना चालू झालेला आहे, वेगवेगळे सण येणार आहेत आणि याच्यामध्ये मी खूप सुंदर असा हा विषय घेऊन आज आलेली आहे, कारण मला खूप क्लायंट्स फक्त या एका विषयावर सतत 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 प्रश्न करत असतात आणि त्याची उत्तरं प्रत्येकाला वेगवेगळी देण्यापेक्षा मी असा विचार केला की त्याच्यासाठी मी एक खास व्हिडिओ बनवू. तर हा जो व्हिडिओ आहे ना, हा आहे करणीबाधा, ब्लॅक मॅजिक, म्हणजे जे काही आहे भानामती प्रकार जे काही आहे तर त्याच्याविषयी फार गैरसमज आहेत आणि खास करून त्याच्यासाठी हा हा व्हिडिओ बनत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी Mysticcal Erra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी अंजली नक्षत्रा आणि ऑकल्ट एक्सपर्ट आहे. ऑकल्टमध्ये बरेच प्रकार येतात, त्याच्यामध्ये रमलशास्त्र येतं, टॅरोट येतं, एंजल येतं, रेकी येतं, न्युमरोलॉजी येतं, वास्तू येतं, असे अनेक प्रकार येतात आणि मी साठ मोडॅलिटीवर काम करते. सो मंडळी, आता मला सांगा की जेव्हा आपल्याला कोणीतरी काहीतरी केलंय, जेव्हा हे आपल्या डोक्यात येतं त्यावेळेस सगळ्यात प्रथम पाहायचं असतं की आपल्याला काय त्रास होतोय. आता याच्यामध्ये त्रास काय असतात तेही मी तुम्हाला सांगते. सर्वात प्रथम तुम्हाला झोप येणार नाही. या याच्यामध्ये तुम्हाला झोप अजिबात येणार नाही. बरं, झोप नाही येते म्हणून आपण बऱ्याच गोष्टी करत असतो, पण का येत नाही आहे याच्या मागचं एक वेगळं कारण असू शकतं. तुमचं डोकं तुम्ही कुठल्या डायरेक्शनला करता तेही फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला वास्तूचा कुठला त्रास आहे का तेही फार महत्त्वाचं आहे. नुसतं ते एखाद्या डार्क मॅजिकवर टाकून चालणार नाही. त्याच्यानंतर घरामध्ये जे अन्न शिजतं त्या अन्नाला तुम्हाला चव लागत नाही का? तुमच्या घरात सतत आजारपणं चालू आहेत का? आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची प्रगती होत नाही आहे, तुमचं काम खुंटलं आहे, तुमची मुलं तुमचं ऐकत नाही आहे, घरामध्ये देवपूजा करायला मन करत नाही आहे, कुठल्या उपासनेला बसायला मन करत नाही आहे, अशा अनेक गोष्टी जेव्हा त्या घरामध्ये घडायला लागतात तेव्हा थोडंफार पाहायचं असतं की एक तर नजर दोष असू शकतो आणि जेव्हा तुम्हाला वाटतं की खरंच कोणीतरी काहीतरी करतंय ना, तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा असतो की तुमच्या घरामध्ये सगळ्या गोष्टींना म्हणजे भिंतीवर पण वाळवी यायला लागते आणि ती वाळवी अशा प्रकारे यायला लागते ना की खूप फास्ट वाढते ती घरामध्ये. देवाला वाहिलेली फुलं पण खूप लवकर सुकायला लागतात. तुम्हाला घरामध्ये जेव्हा तुम्ही धूप करता तेव्हा धुपाचा वास, सुगंधही तुम्हाला येत नाही, कारण एक वेगळं जेव्हा पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये नांदते ना तेव्हा खूप सुंदर असा धुपाचा, अगरबत्तीचा हा सुगंध येतो. पण जेव्हा कोणीतरी आपल्यावर करणी केली आहे किंवा कुठली गोष्ट आपल्या घरात टाकून गेले किंवा चेडा सोडलाय किंवा भानामती केली आहे, सिपले आलम केले, असे अनेक प्रकार आहेत त्याच्यामध्ये. वशीकरण यात मी धरत नाही आहे कारण तो पार्ट फार वेगळा आहे.
सो जेव्हा हे घडतं ना, तेव्हा तुमच्या घरामध्ये प्रचंड वाळवी फाट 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 यायला लागते, म्हणजे खूप फास्ट वाळवी तुमच्या घरामध्ये यायला लागते. तुमच्या घरामध्ये तुम्हाला झुरळ फार दिसायला लागतील या सगळ्या गोष्टींमुळे. नको ते किडे तुम्हाला तुमच्या जमिनीवर दिसायला लागतील. सगळे नातेवाईक आपोआपच तुमच्याशी उगाचच वाद घालतील. तुमची सगळ्यात महत्त्वाचं असतं की तुमची पोटची मुलं तुमचं ऐकणार नाहीत. तुमची पोटची मुलं आहे ना, तुम कुठल्या तरी बाहेर वेगवेगळ्या व्यसनांमध्ये जास्त म्हणजे नशा वगैरे याच्यामध्ये जास्त अडकायला लागतील. तुमच्या घरामध्ये एखादी स्त्री, तिला मूल व्हावं असं वाटत असेल तर तिला मूल पण पटकन, म्हणजे ती गरोदरही पटकन राहणार नाही. बरं, तिला मूल होण्यामध्ये अनेक अडथळे निर्माण होतील. आणि जसं मी मगाशी सांगितलं की जास्तीत जास्त पैसा तुमचा डॉक्टरकडे जायला लागेल. जेव्हा आपल्यावर कोणीतरी अशा प्रकारचे प्रयोग करतं, तंत्रमंत्र करतं ना, त्या क्षणाला ह्या सगळ्या गोष्टी घडायला लागतात. आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही मान्य करताना तुमच्यावर कोणी काहीतरी करतंय, आता हा एक वेगळा विषय आहे, काही अंधश्रद्धा निर्मूलन वगैरे सारखं मी बोलणार नाही आहे इथे, पण हा खूप वेगळा विषय आहे की जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी मानता की कोणीतरी काहीतरी करतंय, तर सर्वात प्रथम ते थांबवा. कारण जेव्हा तुम्ही ही गोष्ट मान्य करताना की माझ्यावर हा माणूस हे करतोय, तो करणी करतोय, तो लिंबू उतारे करतोय ना, त्या क्षणाला तुम्ही त्याचं फिफ्टी पर्सेंट काम करून टाकता. हे मी तुम्हाला माझ्या बऱ्याच व्हिडिओंमधनं सांगितलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपला दृष्टिकोन बदला की आपल्यावर कोणीही काहीही करू शकत नाही. पहिला हा आत्मविश्वास आपल्या मनामध्ये बाळगा. तुमच्यावर खरंच कोणी काही करू शकणार नाही जेव्हा तुम्ही आत्मविश्वासी आहात. आता तुम्हाला मी एक उदाहरण देते की हिप्नोटाईज, हिप्नॉटिझम तुम्हाला माहीत आहे, पण प्रत्येकाला होतं का ते? नाही होत. कारण ज्या व्यक्तीमध्ये पुरेपूर आत्मविश्वास आहे, त्याला स्वतःवर विश्वास आहे, त्याची स्वतःची will power खूप स्ट्रॉंग आहे ना, त्या व्यक्तीवर कधीच हिप्नॉटिझम होणार नाही. कारण हिप्नोटाईज तोच व्यक्ती होतो जो दुबळा आहे मनाने, तो सगळ्या गोष्टींना नको त्या नकारात्मक गोष्टीला पटकन ॲक्सेप्ट करतो, त्या व्यक्तीला हे पटकन होतं. तसंच बघा ह्या डार्क मॅजिकचं आहे की जर तुम्ही मान्य केलं कोणीतरी काहीतरी करतंय तर नक्की तो तुमच्यावर काहीतरी करतोय, त्याला सक्सेस मिळणारच आहे. आपले वापरलेले कपडे कधीही कुणाला असेच देऊ नका वापरायला. तुम्हाला तर त्यांना देऊनच टाकायचे आहे तर स्वच्छ मिठाच्या पाण्यानं धुवा, इस्त्री वगैरे करा आणि मग त्यांना द्या. कारण तुमच्या तुम्ही गुंता तुमचा कुठेही टाकत असाल केसांचा तर तोही टाकू नका. त्याच्यावर तीन वेळा थू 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 करा आणि मगच तो कचऱ्यात टाका, म्हणजे तुमच्या केसांवरही कुठला प्रयोग होणार नाही. जर स्त्रीची एखाद्या पाळी येत असेल किंवा ती आता पॅड वापरतात बायका, जर पॅड वापरत असेल ना तर ते पूर्ण पाण्यामध्ये पूर्ण त्याचं हे करून टाका आणि मगच ते तुम्ही चांगलं कागदात बांधून मग प्लास्टिकच्या पिशवीत टाकून त्यात जाडं मीठ टाकून कचऱ्यात टाका.
ह्या छोट्या छोट्या गोष्टी फार सांभाळण्यासारख्या असतात, कारण तुमच्यावर जर कोणी काही करतं, आणि हेही मी नेहमी सांगितले की जवळचीच व्यक्ती असते करणारी, तुमच्या मित्रमैत्रिणींमधनं, तुमच्या नातेवाईकांमधनं, तुमचे पार्टनर वगैरे असू शकतात, तुम्ही ज्यांच्यात जास्त उठबस करता त्या व्यक्ती असू शकतात. तर ह्या सगळ्यांकडनंच तुमच्यावर प्रयोग केला जातो. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या मी सांगितलं सांभाळा म्हणून, त्या खूप सांभाळा. वस्तू अशा कुणालाही देऊ नका. आपल्या घरामध्ये कोण येतं, त्याची नजर कशी आहे, सगळ्यात पहिलं आपल्याला ते जाणवलं पाहिजे. आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. कोणी दिलेला प्रसाद पटकन खाऊ नका, त्या क्षणी तो हातामध्ये घ्या पण मात्र खाऊ नका. कुणाच्या घरी गेल्यानंतर जेव्हा गरज असेल ना तरच काहीतरी खा. अगदी पाणीही प्यायचं असेल तर त्याच्यावर फूक मारून पाणी प्या. बघा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत <clears throat> आणि मी खूप वेळा सांगितलेल्या आहेत. मला वाटतं की त्याच त्याच गोष्टी सांगण्यातही अर्थ नाही आहे, कारण तुम्ही माझे सगळे मागचे व्हिडिओ पाहून घ्या. तुम्हाला या मागच्या व्हिडिओमधनं अमावस्या पौर्णिमेच्या म्हणा किंवा ह्या ह्या गोष्टींवरचेच म्हणा, तुम्हाला बऱ्याच गोष्टींचं नॉलेज मिळेल, बऱ्याच गोष्टींच्या छोट्या छोट्या टिप्स मिळतील. बरं, आता ज्यांच्या घरी ह्या गोष्टी घडतायत, जसं मी सांगितलं की कोणीतरी काहीतरी केलंय आणि त्याची जाणीव होतीये, अशा गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडतायत ना, तर सगळ्यात प्रथम एक काम करायचं. दर अमावस्या अमावस्या पौर्णिमेला दर अमावस्या पौर्णिमेला हा आपल्या घरावरनं सगळ्यात पहिले उतारा करायचा, मग घरातल्या व्यक्तींचा उतारा करायचा. घराचा उतारा आधी यासाठी करायचा <coughs> की तुम्हाला पूर्ण घरात जर ते कुठे पसरलं असेल, कुठली कोणी काहीतरी टाकलं असेल, ठीक आहे, तर त्या गोष्टीचा पहिला निचरा झाला पाहिजे. मग तुम्ही व्यक्तींवर व्यक्तींवरनं उतारा करायचा आणि दर महिन्याला दोनदा तरी छायादान करायचं. माझ्या छायादानचा माझे बरेच व्हिडिओ आहे याच्यावर, बऱ्याच व्हिडिओंमधनं मी त्याचा उल्लेख केलेला आहे प्रॉपर, तर ते व्हिडिओ प्लीज पाहून घ्या. तर छायादान आपल्याला करायचंच करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुमच्याकडे जर पैसा टिकत नाही ह्या गोष्टींमुळे, अशा अशा गोष्टी घडल्या ना आपल्यावर की पैसा टिकणं फार कठीण होऊन जातं, तर तेव्हा देवळामध्ये गेलात की तिथे काहीतरी पैसे नक्की ठेवत जा. कितीही तुमच्यावर कर्ज असू दे, तुम्हाला कितीही त्रास असू दे, पण थोडेसे पैसे तिथे नक्की ठेवा, म्हणजे त्या देवाच्या कृपेने तुमच्याकडचा पैसा <clears throat> टिकायला लागेल. जे कोण काय करतंय त्याच्याकडे जर ह्या गोष्टी तुम्हाला परत परतून लावायच्या आहेत, तर मी जो सांगतेय तो प्रयोग आज करायचाच आहे. म्हणजे आज म्हणजे अमावस्या पौर्णिमेला करा, शनिवारी करा, पण नक्की करत जा. <coughs> सॉरी, घसा जरा खराब आहे. एकवीस दिवस <clears throat> आपल्याला पाण्यामध्ये जाड मीठ टाकून आंघोळ करायचं आहे, ठीक आहे, एकवीस दिवस. दुसरी गोष्ट, जर मीठ नसेल टाकून आंघोळ करायचं, काही जणांना मिठाने खाज येते ना, तर त्यांनी पाण्यामध्ये तुरटीचा खडा टाकायचा, आंघोळ करायची. <clears throat> तुरटीच्या खड्याचा एक प्लस पॉईंट आहे की तुम्हाला तो परत उचलून पाण्यातनं एका डब्यात ठेवता येतो आणि दुसऱ्या दिवशी परत तो पाण्यात टाकून तुम्ही आंघोळ करता. पण मिठाचं तसं नाही आहे. मीठ जेव्हा तुम्ही पाण्यात टाकता तेव्हा ते सर्रास तुम्हाला फेकून द्यावं लागतं, ते तुम्हाला उचलून काही ठेवता येत नाही. आणि सगळ्यात चांगला प्रयोग आता मी जो सांगणार आहे आणि तो सगळ्यांनी नीट ऐकायचा आणि व्यवस्थित तो करायचाच आहे.
एक ताट घ्यायचं, त्या ताटामध्ये एक लिंबू घ्यायचं आणि त्या लिंबावर म्हणजे पूर्ण मधोमध ते कापायचं. ही एक साईड लिंबाची, ही एक साईड, याच्यावर पाच लवंग खुपसायच्या, दुसऱ्या ह्याच्यावर पण पाच लवंग रोवून ठेवायच्या. आणि जे तुम्ही ताट घेतलेलं आहे त्या ताटा ताटाला ताटाच्या मधोमध, ठीक आहे, पूर्ण असं मिठाचं, जाड्या मिठाचं सर्कल करायचं आणि दोन लिंब अशी साईडला ठेवायची. दोन काळ्या मेणबत्त्या घ्यायच्या. आता मला वाटतं तुम्ही लोकांनी ना असे बॉक्स घरामध्ये आणून ठेवा मेणबत्त्यांचे. हे पहा, याच्यामध्ये अनेक प्रकारच्या मेणबत्त्या तुम्हाला मिळतील. आता ही काळी मेणबत्ती आहे, प्रत्येक कलरची मेणबत्ती असते, पण खास करून काळ्या कलरच्या मेणबत्तीचा बॉक्स मागवायचाच मागवायचा आहे. तर ही जी मेणबत्ती आहे ना, दोन मेणबत्त्या मधोमध बरोबर त्या लिंबाच्या मधोमध तुम्हाला रोवायच्यात. आलं लक्षात? आता हे लिंबू आहे तर लिंबाच्या मधोमध तुम्हाला रोवायच्यात. त्या मेणबत्तीला नंतर लगेचच पेटवायचं नाही, आधी त्या रोवून घ्यायच्यात त्याच्यामध्ये, ठीक आहे. आणि तुम तुम्हाला कॅम्फर ऑइल असेल जर तुमच्याकडे कॅम्फर ऑइल, तर ते त्या मेणबत्तीवर तीन ड्रॉप तुम्हाला टाकायचं आहे मेणबत्तीवर, आणि त्याच मेणबत्तीवर थोडंसं तुम्हाला हिंग टाकायचं आहे. आणि मेणबत्ती न पेटवता त्या ज्या दोन मेणबत्त्या तुम्ही रोवलेल्या आहेत आणि जे सर्कल तुम्ही केलेलं आहे, बरोबर बरोबर त्याच्या त्या साईडला तुम्हाला सर्कल केल्यानंतर मेणबत्तीमध्ये तुम्ही रोवल्यानंतर तेल तुम्ही ते कॅम्फरचं टाकल्यानंतर थोडं हिंग टाकल्यानंतर दोन मेणबत्तींच्या बाजूनी असा हात पकडायचा, डोळे बंद करायचे आणि अफर्मेशन टाकायचं की जे कोण आमच्यावर काही करतंय, बघा जे कोणी आमच्यावर कुठलाही वाईट प्रयोग करतोय तो सगळा या अग्नीमध्ये जळून खाक होणार आहे आणि ज्यानं जे काही केलं आहे त्या अग्नीच्या साक्षीने त्यांच्याकडे परत जाणार आहे. ठीक आहे, तुम्हाला फक्त इतकंच बोलायचं आणि मग ती मेणबत्ती तुम्हाला पेटवायची आहे. आणि मेणबत्ती पेटते आहे तोपर्यंत तिथेच बसायचं आहे आणि पूर्ण त्या मेणबत्तीवर कॉन्सन्ट्रेशन करायचं आणि जे तुम्ही मेणबत्तीला सांगितले, जे इंटेन्शन सेट केलं आहे ते सतत मनामध्ये बोलत राहायचं की जे कोण काही करतंय ते या मेणबत्तीच्या आगीमध्ये जळून भस्म होणार आहे आणि ज्यानं केले त्यांचं त्यांच्याकडे परत जाणार आहे. ठीक आहे, असं तुम्हाला तिथे इंटेन्शन सेट करून बसून राहायचं तिथे आणि नंतर डोळे मिटायचे आणि तेच मनामध्ये विचारमध्ये व्हिज्युअलाइज करायचे की ते तसं घडतंय. ठीक आहे, आणि म्हणून छोट्या मेणबत्त्या घ्यायच्या, म्हणजे मी ज्या साईजची तुम्हाला मेणबत्ती दाखवली ना, हे बघा या साईजचीच मेणबत्ती घ्यायची आहे. तुम्हाला अर्धा तास एक तास जाईल तशी मेणबत्ती घ्या. आणि जर तुम्हाला वाटते की तशी मेणबत्ती नको तर तुम्ही एवढी मोठी नको तर टी लाईट कॅन्डलची मेणबत्ती तुम्ही घेऊ शकता. ही पण कलरमध्ये मिळते. आलं लक्षात? ही पण कलरमध्ये मिळते, पण ह्याचं एक आहे की ही तुम्हाला लिंबावर ठेवावी लागेल, तुम्ही खोचू शकत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, हे काढायचं आणि लिंबावर अशीच ठेवायची.
<coughs> नंतर काय करायचं, ते जे सगळं सामान आहे हे सगळं जळाल्यानंतर आहे ना, हे दूर कुठेतरी फेकून यायचं. आलं लक्षात? दूर कुठेतरी फेकून यायचं. हा झाला एक खास प्रयोग. दुसरा एक खूप छान प्रयोग मी तुम्हाला सांगतेय की कुठल्याही अमावस्येला कुठल्याही अमावस्येला हे पहा, ही अशी मेणबत्ती घ्यायची, ठीक आहे. तुम्हाला ज्या व्यक्तींचा डाऊट आहे की ह्या या व्यक्ती माझ्यावर करतायत, तर अशा व्यक्तीचा एका प्लेन पेपरवर आहे ना कोळसा मिळतो, तुम्हाला माहिती आहे, कोळशाने पूर्ण तो पेपर काळा करायचा आणि कोळशांनीच त्या व्यक्तींची नावं त्याच्यावर लिहायची, त्याची घडी करायची, त्याच्यामध्ये लाल मिरचीच्या बिया टाकायच्या आणि ह्या मेणबत्तीच्या इथे खाली तो पेपर छोटासा करायचा, खूप मोठा नाही घ्यायचा, खाली ठेवायचा, मेणबत्ती त्याच्यावर ठेवायची, ठीक आहे. आणि पिंपळाच्या झाडाखाली अमावस्येला संध्याकाळी सात ते आठच्या मध्ये जाऊन हे दिवा तिथे पेटवून यायचा आणि इथे जे मेणबत्ती ही पेटवून यायची आणि हा जो साईड आहे, ही जी रिकामी साईड असते ना, तिथेही तुम्हाला मिरची पावडर टाकायची आहे. आणि तिथे जाण्याच्या आधी, ते ही मेणबत्ती पेटवण्याच्या आधी सेम करायचं, मेणबत्तीच्या बाजूला हात पकडायचा आणि तिथे इंटेन्शन टाकायचं की जे कोण आमच्यावर करतंय, जे मी पहिल्या मेणबत्तीला तुम्हाला इंटेन्शन सांगितलं, सेम इंटेन्शन तिथेही तुम्हाला टाकायचं आहे. जी कोणी व्यक्ती आहे ती आमच्यापासून लांबच राहो, त्यांच्या आमच्यामध्ये पडदा पडू देत, हे बोलायचं आणि मग मेणबत्ती जाळायची. मागे वळून न पाहता डायरेक्ट घरी यायचं. आलं लक्षात? मागे वळून न पाहता डायरेक्ट घरी यायचं, हातपाय धुवायचे, पाहिजे तर अंघोळ करा, रस्त्यात कुणाशीही बोलायचं नाही, ठीक आहे. आणि दुसऱ्या दिवशी जाऊन पण आमच्या मेणबत्तीचं काय झालं हेही पाहायची गरज नाही आहे. <clears throat> मला वाटतं मी खूप छान असे उपाय दिलेले आहेत. खरंच जर तुमच्यावर कोण काय करतंय तुम्हाला त्याचा अनुभव येईल. जेव्हा तुम्ही हे कराल मी सांगितलेले उपाय, तुम्हाला अनुभव येईल. जो खरंच तुमच्यावर काही करतंय तो व्यक्ती आजारी तरी पडेल, तुम्हाला खबर येईल की त्यांचं काहीतरी असं म्हणजे त्यांच्या घरी असं काहीतरी होतंय. कळलं? आपल्याला कुणाचं वाईट करायचं नाही आहे, पण जर ते इतरांचं वाईट करायला विचार विचारात आणत असतील आणि ॲक्च्युअलमध्ये ते तंत्रमंत्र करत असतील तर त्याची शिक्षा तर त्यांना भगवंत देईलच. पण आपण आपल्या बचावासाठी जे काही करत आहोत तर आपल्या बचावासाठी केलेला कुठलाही उपाय जर त्यांना आप इनडायरेक्टली इफेक्ट करत असेल तर ते परमेश्वर बघून घेईल. आलं लक्षात? पण आपल्याला आपला बचाव करण्याचा अधिकार निसर्गानेही दिलेला आहे आणि कायद्यानेही दिलेला आहे. सो मंडळी, मला वाटतं खूप छान हा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करा. बरीच लोकं ह्या एका गोष्टीने खूप त्रासलेली आहेत, तर मला वाटतं तुमच्याकडनं हा व्हिडिओ शे शेअर झाला तर त्यांना मदतच होईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरायचं नाही आहे. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी चॅनलला फटाफट सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनचं बटन दाबायचं, म्हणजे माझे असे छान छान व्हिडिओ पोस्ट होताच तुम्हाला मिळतील. तर आपण पुन्हा भेटू मंडळी, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.